कोल्हापुरातील हनुमाननगर इथं गुरुवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास रिक्षा व्यावसायिक मोहन पोवार यांच्या घरात एका अज्ञातान घुसून त्यांच्यावर हल्ला केला होता. 11:15 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरातून धूर येऊ लागला, त्यामुळे शेजाऱ्यांनी जाऊन आग विझवली. त्यावेळी अशोक पवार हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसून आले. त्यानंतर शहरच्या पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे, शाहूपुरीचे संतोष डोके, करवीरचे किशोर शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटोळे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकान खुन्याचा माग काढण्याचा प्रयत्न चालवला. अवघ्या 4 तासात या खुनाची उकल करण्यात जुना राजवाडा आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना यश आलं. देवकर पाणंद इथल्या मोहिते मळ्यातील चंद्रकांत शेळके या 73 वर्षीय संशयिताला पोलिसांनी अटक केली. मोहन पोवार आणि संशयित खुनी चंद्रकांत शेळके हे दोघेही वर्गमित्र होते. सकाळी ते दोघेही फिरण्यासाठी तपोवन मैदान इथं गेले होते. तिथून परतल्यानंतर त्यांच्यात जुन्या गोष्टीतून वाद उफाळून आला. त्या रागातूनच शेळकेनं चाकूच्या सहाय्यानं पोवार यांच्या गळ्यावर वार केले. दरम्यान या झटापटीत खोलीत आग लागल्यानंतर संशयित खुनी चंद्रकांत शेळके हा तिथून पसार झाला होता. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि संजीवकुमार झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली. अवघ्या 4 तासात खुन्याचा माग काढून त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलं.